राष्ट्रपती drupadi murmu यांनी विधानसभाने मंजूर केलेल्या विधेयकांवरती निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या कालमर्यादेबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्नांचे पत्र पाठवून स्पष्टीकरण मागितले आहे. दरम्यान राष्ट्रपती मुर्मू यांच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालय या वादाने भारतीय संविधानातील काही महत्त्वाचे मुद्दे प्रकाश झोतात आणले आहेत. चला सविस्तर पाहूयात काय आहे हे प्रकरण. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. कोणत्या प्रकरणामुळे राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाला प्रश्न विचारावे लागले आहेत? हे प्रकरण सुरू झालं tamilnadu मध्ये, जिथे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये विधानसभेने संमत केलेली दहा विधेयक राज्यपाल आर एन रवी यांनी मंजुरीविना रोखून धरली होती. या प्रकरणी दाखल केलेल्या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांची ही कृती बेकायदा ठरवली. न्यायालयाने असे निर्देश दिले की विधेयके तीन महिन्यांमध्ये मंजूर किंवा नामंजूर करावेत आणि विलंब होत असल्यास योग्य कारणांसह राज्य सरकारला कळवावे. यामध्ये राज्यपालांकडून विधेयके मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवली जातात. त्यामुळे न्यायालयाच्या निर्देशांवरती राष्ट्रपतींनी निर्णय घेणे आवश्यक होते. थोडक्यात काय तर हा आदेश राष्ट्रपतींना दिल्यासारखाच आहे की काय असे झाले. संविधानातील तरतुदी काय आहेत? सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानुसार राज्यपालांनी मंजूर केलेली विधेयके राष्ट्रपतींकडे पाठवताना त्यावर तीन महिन्यांच्या आत निर्णय घ्यावा लागेल. मात्र संविधानाच्या अनुच्छेद दोनशे एक मध्ये राज्यपाल किंवा राष्ट्रपतींना अशी कोणतीही ठराविक कालमर्यादा दिलेली नाही. त्याचाच आधार घेऊन राष्ट्रपतींनी यावर स्पष्टता मागण्यासाठी चौदा प्रश्न विचारले आहेत. राष्ट्रपतींचे ते चौदा प्रश्न कोणते? राज्यघटनेतील वेगवेगळ्या कलमांचा संदर्भ घेत राष्ट्रपती महोदयांनी सर्वोच्च न्यायालयाला पुढील प्रश्न विचारले आहेत. एक, जेव्हा राज्यपालांसमोर विधेयके येते तेव्हा त्यांच्याकडे कोणते संविधानिक पर्याय असतात? दोन, निर्णय घेताना राज्यपाल मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने बांधील असतात का? तीन, राज्यपालांच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देता येते का? चार, कलम तीनशे एकसष्ट राज्यपालांच्या निर्णयांच्या न्यायालयीन आढावा पूर्णपणे रोखू शकते का? पाच, जर राज्यपालांसाठी संविधानातील कालमर्यादा नसेल तर न्यायालय कोणतीही कालमर्यादा निश्चित करू शकते का? सहा, राष्ट्रपतींच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देता येते का? सात, राष्ट्रपतींच्या निर्णयावरही न्यायालय कालमर्यादा ठरवू शकते का? आठ, राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे मत घेणे बंधनकारक आहे का? नऊ, कायदा लागू होण्यापूर्वीच न्यायालय राष्ट्रपती आणि राज्यपालांचे निर्णय ऐकू शकते का? दहा, कलम एकशे बेचाळीस वापरून सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपती किंवा राज्यपालांचे निर्णय बदलू शकते का? अकरा, राज्य विधानसभेने मंजूर केलेला कायदा राज्यपालांच्या संमतीशिवाय लागू केला जातो का? बारा, संविधानाचा अर्थ लावण्याशी संबंधित प्रकरणे सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवणे बंधनकारक आहे का? तेरा, सर्वोच्च न्यायालय संविधान किंवा विद्यमान कायद्यांशी विसंगत निर्णय किंवा आदेश देऊ शकते का?
आणि चौदा, केंद्र आणि राज्य सरकारमधील वाद फक्त सर्वोच्च न्यायालय सोडवू शकते का? या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख मुद्दे काय होते? राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठवलेल्या विधेयकांबाबत सर्वोच्च न्यायालयाचे चार प्रमुख मुद्दे काय होते ते पाहूयात. एक, विधेयकांवरती निर्णय घेणे आवश्यक. कलम दोनशे एक नुसार जेव्हा विधानसभा विधेयक मंजूर करते ते राज्यपालांकडे पाठवावे आणि राज्यपालांनी ते राष्ट्रपतींकडे विचारार्थ पाठवावे. अशा परिस्थितीत राष्ट्रपतींना एकतर विधेयकाला मान्यता द्यावी लागेल किंवा ते नामंजूर करावे लागेल. दोन, न्यायालयीन पुनरावलोकन. राष्ट्रपतींच्या निर्णयाचे कलम दोनशे एक अंतर्गत न्यायालयीन पुनरावलोकन केले जाऊ शकते. विधेयक केंद्र सरकारच्या निर्णयाला प्राधान्य देत असेल तर न्यायालय मनमानी किंवा द्वेषाच्या आधारावरती विधेयकाचे पुनरावलोकन करेल. तीन, कालमर्यादा. विधेयक मिळाल्यापासून तीन महिन्यांच्या आत राष्ट्रपतींनी निर्णय घेणे आवश्यक आहे. चार, वारंवार विधेयक परत करणे अशक्य. राष्ट्रपती दुरुस्ती किंवा पुनर्विचारासाठी विधेयक राज्य विधानसभेकडे परत पाठवू शकतात, परंतु विधानसभेने ते पुन्हा मंजूर केल्यास राष्ट्रपतींना त्या विधेयकावरती अंतिम निर्णय घ्यावा लागेल. वारंवार विधेयक परत पाठवण्याची प्रक्रिया थांबवावी लागेल. या प्रकरणी आता प्रश्न असा आहे की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या या प्रश्नांमुळे राष्ट्रपती विरुद्ध सर्वोच्च न्यायालय असा वाद चव्हाट्यावरती आला आहे का? या वादाचा देशाच्या राज्यघटनेवरती कसा परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.